कोपरगाव शहरात अज्ञात चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून दिवसेंदिवस चोरीच्या घटना घडत आहे साई सिटी मधील घरफोडीची घटना ताजी असतानाच अज्ञात चोरट्यांनी डिक्कीतील दोन लाख रुपये लंपास केले आहे ही घटना लाईफ केअर हॉस्पिटल परिसरात दिनांक चोवीस डिसेंबर रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास घडली आहे याबाबत प्राप्त माहिती अशी की शहरातील हनुमान नगर भागात राहणारे जावेद रशीद शेख वय वर्ष धंदा ठेकेदार यांनी त्यांच्या सहकार्याकडून कामाचे दोन लाख रुपये एका बँकेतून त्यांच्याकडे ताब्यात घेतले असता त्यांनी सदरील रक्कम ही त्यांच्याकडील ऍक्टिवा क्रमांक एम एच सतरा के सत्तेचाळीस चौऱ्याऐंशी या गाडीच्या डिक्कीमध्ये सदरची रक्कम ठेवून घरी जाऊन पुन्हा शहरातील लाईफ केअर हॉस्पिटलमध्ये गाडी पार्किंगला लावून गेले असता पुन्हा खाली आल्यावर शेख यांच्या लक्षात आले की गाडीच्या डिक्कीला लॉक तुटलेला असून डिक्कीत असलेली रक्कम ही चोरीला गेली असल्याचे लक्षात आल्यावर जावेद यांनी पोलिसांना माहिती देत पोलिसांच्या मदतीने सीसीटीव्ही फुटेज चेक केले असता दोन अज्ञात चोरट्यांनी पाठलाग करून पाळत ठेवून सदरची रक्कम लंपास केल्याचे निदर्शनास आले आहे सदरच्या घटनेचा सखोल तपास पोलीस प्रशासनाच्या मार्फत केला, केला जात आहे या प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला असून या घटनेचा अधिक तपास पोलीस करीत आहेत दरम्यान कोपरगाव शहरात अज्ञात चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून चोरीच्या घटनांना आळा घालण्यासाठी पोलिसांनी कठोर पावले उचलावीत अशी मागणी सामान्य जनतेतून करण्यात येत आहे